नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात नेमकी काय चर्चा झाली? मंत्री उदय सामंत यांनी दिली प्रतिक्रिया. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी काल मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात विविध चर्चा सुरू झाल्यात. याबाबत मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
जवळजवळ 1 ते 1.5 तास शिवसेनेच्या प्रवासावर आणि वंदनीय बाळासाहेबांच्या पूर्वीच्या सगळ्या कार्यप्रणालीवर त्या दोघांनी मिळून चर्चा केली. त्याच्यामध्ये कुठेही राजकीय चर्चा मी तिथं असताना तरी झाली नाही आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी त्या ठिकाणी होतो आणि म्हणून बंद खोलीत चर्चा झाली, चार भिंतीच्या आत चर्चा झाली असं कुठेही झालं नाही. काल जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये मनसेचे 3 नेते होते. त्याच्यामध्ये अमेय खोपकर होते, संदीप देशपांडे होते आणि अभिजित पानसे होते. आणि मी देखील तिथे एका कार्यक्रमाला मुंबईत असल्यामुळं मला साहेबांच्या आदेशानं तिथं जावं लागलं. पण कुठेही अशी गोपनीय आणि काही चर्चा झाली नाही, राजकीय कुठचीच चर्चा झाली. ती म्हणजे आमची महायुती आहे. शिवसेना आणि भाजपची युती ही अभेद्य आहे. त्याच्यामुळे कुठेही शंका सूत्र त्यांच्याकडनं अशा गोष्टी होऊ नयेत की आम्ही काही वेगळ्या गोष्टीसाठी भेटलो. कुठेही राजकीय चर्चा झाली नाही. महायुती ही अभेद्य आहे. भाजपाचे नेते देवेंद्रजी असतील आणि आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, त्यांच्यामधलं बॉन्डिंग हे स्ट्रॉंग असल्यामुळं कालच्या भेटीचा आणि राजकीय काही संबंध नाही.